नमस्कार, जय हिंद पालक मित्र हो. पहिली ते आठवीपर्यंत आपल्या मुलांचं दर्जेदार शिक्षण व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर 2026-27ची ही जी RTE right to एज्युकेशनची ही जी फॉर्म भरण्याची प्रोसेस आहे ही तुम्हाला माहिती करणं गरजेचं आहे. आणि RTEच्या अंदर कोणकोणत्या शाळा येतात, कोणत्या शाळा चांगल्या आहेत आणि त्यांना ओळखायचं कसं, जेणेकरून आपल्या मुलाचा पाया जो आहे तर तो व्यवस्थित होईल आणि आयुष्यामध्ये त्याला यशस्वी होण्यासाठी जे बाळकडू आहे तर ते लहानपणीच मिळायला पाहिजे. या दृष्टीसाईडने तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. RTEबद्दल बोलताना सगळ्यात कठीण आणि महत्त्वाचा निर्णय कोणता असतो माहिती आहे? आपण कोणती शाळा निवडायची. कारण सिलेक्शन होणं एक गोष्ट आहे, पण म्हणजे RTEच्या लिस्टमध्ये आपल्या विद्यार्थ्याचं, आपल्या मुलाचं नाव येणं एक गोष्ट वेगळी आहे, पण योग्य शाळा निवडणं म्हणजे मुलांच्या भविष्यासाठी घेतलेला सगळ्यात मोठा निर्णय आहे. खूप पालक म्हणतात की सिलेक्शन झालं म्हणजे झालं, RTEच्या लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे झालं म्हणजे झालं, पण पालकांनो सिलेक्शन म्हणजे सुरुवात आहे. खरी परीक्षा तुमची सुरू होणार आहे ती शाळा निवडताना. सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की महाग शाळा, ज्या शाळेची फीस चांगली असेल किंवा ज्यांचे बिल्डिंग मोठे असेल, नेहमीच ती शाळा खरोखर चांगली असेल असं नसतं. मोठी इमारत, चमचमीत जाहिरात, इंग्लिश बोर्ड हे सगळे बघून ना पालक लोक लगेच निर्णय घेतात शाळा चांगली आहे. हे तिच्या नावावर नाही तर तिथे मुलांना काय मिळतं किंवा तिथल्या मुलांना कसं वातावरण आहे यावर ठरतं की शाळा खरोखर चांगली आहे की नाही. शाळा चांगली कुठली? जिथं शिक्षक चांगले ती शाळा खरोखर चांगली. उगाच चमचमाती मोठी बिल्डिंग आहे आणि ती शाळा चांगली आहे असा दिखाऊ माल फसाऊ धंदा व्हायला नको. त्यामुळे हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. तुम्हाला पहिली गोष्ट चेक करायची आहे की त्या शाळेतील शिक्षक कसे आहेत, शिक्षक मुलांशी म्हणजे बोलतात कसे, समजावून सांगतात का, शिकवतात का. बऱ्याचशा शाळांमध्ये मी पाहिलेलं आहे की शाळामध्ये मुलं शिकवली जात नाही, फक्त सांभाळली जातात. विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम ते व्यवस्थित पूर्ण करतात का? कारण चांगले शिक्षक म्हणजे चांगली शाळा. दुसरी गोष्ट, शाळेचं वातावरण कसं आहे, मुलं आनंदाने शाळेत जातात का, त्यांच्यात काही भीती आहे का, आत्मविश्वास आहे का. अगोदरचे जे काही पॅरेंट्स असतील त्यांच्याशी बोला. शाळेमध्ये शिस्त आणि दडपशाही आहे का? शाळेचं वातावरण मुलांच्या मनावर जे आहे ना तर ते आयुष्यभर परिणाम करत असतं. म्हणून शाळेचं वातावरण तपासणं फार गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, RTEमध्ये आपल्या मुलाचं सिलेक्शन झालं तर तिथं आपल्या मुलांना किंवा या अगोदर ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या मुलांना ती शाळा कशा पद्धतीने वागवत आहे, त्यांना कशा प्रकारे ट्रीटमेंट केली जाते हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण संभाजीनगरला भरपूर अशा शाळा आहेत की जिथे RTEमधून ज्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना हीन दर्जाची आणि थोडीशी हलक्या दर्जाची सावत्र मुलासारखी जी आहे ना तर ती वागणूक दिली जाते. तर अशा शाळांमध्ये मुलांसोबत काही भेदभाव होतो का ते पहा. सगळ्यांना एकच ड्रेस आहे का, सेम त्यांच्यासाठी पॅरामीटर्स आहे का, वागणूक सगळ्यांना सारखी आहे का, हे अगोदर तपासून पहा.
चौथी गोष्ट, शाळेचं अंतर. खूप सारे पालक जे आहे ना फक्त एखाद्या शाळेचं नाव मोठं आहे म्हणून फार दूरवरची शाळा निवडतात आणि रोजचा प्रवास आणि जे आहेत ना तर ते मुलं थकून जातात. त्यांचं अर्ध आयुष्य फक्त शाळेच्या बसमध्ये आणि ट्रॅफिक जाममध्ये याच्यात चाललं जातं. हे सगळं मुलांच्या अभ्यासावरती परिणाम करतं. घरापासून योग्य अंतरावरची शाळा जी आहे तर ती नेहमी चांगली ठरते. पाचवी गोष्ट, माध्यम, मीडियम कोणता आहे ते देखील विषय एक महत्त्वाचा आहे. इंग्लिश मीडियम म्हणजे क्वालिटी, इंग्लिश मीडियम म्हणजे दर्जा असं काही नाही आहे. असा गैरसमज जो आहे ना तर तो पालकांच्या मनात आहे की माझा मुलगा इंग्लिश मीडियममध्ये शिकला म्हणजे त्याचं सगळं काही झालं, असं काही नाही आहे. बघा, मी माझं तुम्हाला सांगतो, मी एक इंग्रजीचा शिक्षक आहे, पण माझे मुलं मी पहिली ते पाचवीपर्यंत मराठी मीडियममधून शिकवलेले आहे. माझं आताचा हा जो व्हिडिओ आहे माझ्या पर्सनल लाईफसोबत कॉन्ट्राडिक्ट करू शकतो, विरोधाभास तुम्ही म्हणू शकता, कारण माझं असं मत आहे, मी कुठेतरी वाचलेलं आहे की मुलांची आयुष्याची डिसिजन घेण्याची जी ॲबिलिटी जी आहे ना तर ती पहिल्या 5 वर्षात म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंतच त्यांची डेव्हलप होत असते. म्हणून माझं तर प्रायमरी मत हेच आहे की विद्यार्थ्यांना प्राथमिक शाळा जी आहे तर ते मराठी भाषेतून असायला पाहिजे किंवा सेमीमधून जरी असलं तरी चालेल, कारण ते एक महत्त्वाचं वाटतं. पण माझ्या मताशी तुम्ही सहमतच व्हावं असं बिलकुल नाही. जर RTमधून जर दर्जेदार खरोखर शाळा मिळत असेल, हे देखील एक सत्य आहे की इंग्लिश मीडियम आपल्या मुलांना जितक्या लवकरात लवकर आपण इंग्लिश मीडियम म्हणा किंवा थोडासा मॉडर्न नॉलेजच्या ज्या शाळा आहेत तर त्यांच्याशी केलं तर मुलं पुढं बुजडत नाहीत, घाबरत नाही. तो त्यांचा न्यूनगंड जो आहे तो लहानपणीच पडून जातो आणि मग मुलं आत्मविश्वासाने पुढे जातात. तर हा गैरसमज जो आहे ना तर तुमच्या मनातून काढून टाका की इंग्लिश म्हणजेच खरोखर चांगला आहे किंवा मराठीतच टाकायचं आता सरांनी सांगितलं म्हणून, असंही नको. ठीक आहे, मुलांना भाषा समजली पाहिजे. मुलांना भाषा जर नाही समजली तर त्यांचा आत्मविश्वास जो आहे ना तर तो खचतो. शाळा भाषा शिकवते का, पुस्तक वाचायला लावते का, हे पाहणं देखील तुम्हाला खूप गरजेचं आहे. सहावी गोष्ट, शाळेचा ट्रॅक रेकॉर्ड जो आहे ना तर तो अगोदर तपासा. RTमधून शिकलेली मुलं जी आहेत तर ती पुढं काय करत आहे, त्यांचा अनुभव कसा आहे, हे आसपासच्या पालकाकडून विचारून घ्या, शिक्षकाकडून घ्या. खरी माहिती जी आहे ना तर ती जाहिरातीत नसते कधी, ही तुम्हाला अनुभवातूनच तुम्हाला मिळणार आहे. म्हणून एक गोष्ट मनात घर करून ठेवा की शाळा निवडताना बिलकुल घाई नको. RTE form भरताना एकाच शाळेवर अवलंबून राहू नका, एकापेक्षा जास्त शाळांचे पर्याय निवडा, म्हणजे संधी वाढते. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळा तुमच्या मुलाला बदलणार आहे पण तुमचं मूल शाळेला बदलणार नाही. ठीक आहे, म्हणून असा विचार करा की ही शाळा माझ्या मुलासाठी योग्य आहे की नाही, ही आजच तुम्हाला निवडायची आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचा फॉर्म येईल, म्हणजे तुम्ही जर योग्य शाळा निवडली तर उद्या मुलं जे आहे ना तर ते स्वतःचा आयुष्याचा निर्णय घेण्याइतपत सक्षम झाले पाहिजे. शिक्षण म्हणजे काही फक्त अभ्यास नाही आहे, ते स्वतःचं आयुष्य घडवण्याचं माध्यम आहे. आणि ही मुलं आपली म्हातारपणाची काठी होणार आहे, ही कमजोर राहता कामा नये.
आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवा. आणि शाळा निवडताना जी गोंधळ होतो ना, तर तो गोंधळ संपवण्यासाठी हा व्हिडिओ मला असं वाटतं की तुमच्यासाठी एक स्फुरण असेल. योग्य शाळा निवडली तरच RTEचं ही जी संधी आहे ना, तर या संधीचं सोनं ठरू शकतं. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुमचे जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. आतापुरतं एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.